जवळगावाडी ग्रामस्थांच्या सोयीसुविधेकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, ग्रामपंचायत सदस्य संगीता महादेव काकडे यांचा आरोप. औसा तालुक्यातील जवळगा पोमादेवी वाडी येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठल्याही सोयीसुविधा दिल्या जात नसल्याने ग्रामस्थात नाराजीचा सूर पाहायला मिळाला. जवळगावाडी येथील रस्ते चिखलमय झाले असून खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे ग्रामस्थांना अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायत जवळगावाडी येथे कधीही धूर फवारणी करत नाही. जवळगावाडी येथे पाणी फिल्टरची सोय नाही. आम्हाला दुर्गंधीयुक्त अशुद्ध पाणी प्यावं लागत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. वाडी येथे पथदिवे नाहीत. कुठल्याही सोयीसुविधा आमच्याकडे राबवल्या जात नसल्याने आम्हाला असह्य जीवन जगावं लागत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. जवळगावाडी येथील विद्यार्थ्यांना शाळेत बसण्यासाठी अनेक अडचणी आहेत. शाळेच्या छताला गळती लागून शाळेत पाणी साचत असल्याने विद्यार्थ्यांना पाण्यात बसून अभ्यास करावा लागतोय. याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. आमच्या जवळगा पोमादेवी वाडीकडे जिल्ह्याचे खासदार, तालुक्याचे आमदार व प्रशासनाने याकडे लक्ष घालून आम्हाला सोयीसुविधा देण्यासाठी ग्रामपंचायत त्वरित आदेश द्यावेत, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामपंचायत सदस्य संगीता महादेव काकडे, सचिन पाटील, महादेव काकडे, श्रीराम शिंदे, गोविंद काकडे, महेश काकडे, सचिन पाटील, अशोक काकडे, बिभीषण जावळे, दत्तू निकम पुजारी, दादासाहेब कोहाळे, राजेंद्र फडणीस, दत्ता कोहाळे, विष्णुकांत काकडे, समाधान काकडे, बलभीम शिंदे, तानाजी काकडे, पार्वती निकम, सुसाबाई जावळे, राजाबाई काकडे, पद्मिनबाई शिंदे, मथुराबाई काकडे, राम निकम, महादेव पाटील, बब्रुवान पाटील, दिलीप पाटील, तानाजी काकडे, जनक शिंदे, डॉक्टर व्यंकटराव पाटील, राजेंद्र कोव्हाळे, गोविंद शिंदे, विलास पाटील, शेषेराव कोहाळे, श्रीहरी उमाटे, नंदकिशोर माळी, मोहन मंगळुरे, दादासाहेब मुळे, हनुमंत शिंदे, वसंत निकम, रतन निकम, अण्णाराव कोहाळे सह ग्रामस्थांनी आपल्या व्यथा प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
जवळगाव पोमादेवी, जवळगाव वाडी, अशोक चंद्र काकडे माझं नाव. आत्तापर्यंत इथली कुठली सुविधा, रस्ता नाही, पाणी नाही, तिथं नीट फवारणी नाही, रोगराई सारखं चालू आहे. इथल्या ग्रामस्थाचं सदा हे आहे, अडचणी आहे त्या. ग्रामपंचायतनं आतापर्यंत कुठलीच काही सुविधा केलेली नाही. रोड नाही, काही हा? नाही नाही नाही, फिल्टर नाही, काही नाही. पाणी बोरचं.
हा, औषध टाकणं नाही. हा, बघा पाणी हो का, रोड नाही नीट.
याच्यातच चिरटा बसून लेकरावाला हे किती रोगराई किती होणार आहे, काय होणार आहे, जरा बी लक्ष नाही.
काहीच नाही, फवारणी ना काही नाही. हा.
सरपंचाचं लक्ष नाही ना.
कुणाचंच लक्ष नाही इकडे ग्रामपंचायतचं.
ह्या छोटं गाव आहे 60 गावाचं. नमस्कार, मी जवळगाव वाडी या गावचा रहिवासी आहे. आमच्या ग्रामपंचायतनं बघा ही रस्ते कसे केले आहेत. ग्रामपंचायतचं बिलकुल लक्ष नाही. एक छोटं गाव आहे, 60 गावाचं घर, 60 घराचं गाव आहे. ह्याच्यात फवारणी नाही, कुठं काय नाही, पाण्यात औषध नाही, कशात काय नाही. हे बघा रस्त्यावर पाणी आणि पाण्यावर चिरट. आमच्या लेकराला रोगराई होणार आहे का नाही? ही आवाज कोण उठवला नाही आत्ता पस्तोवर ना उठवणार नाहीत ही लोक. ही कोणच बोलत नाहीत. बोलायला गेले की येतंय म्हणते. दुसरीकडे 10 गावाची जरी वस्ती असली तर तिथं पाण्याचं फिल्टर आहे. आमच्या गावामध्ये पाण्यात औषध देखील टाकाय नाही त्यांनी. आत्तापर्यंतची गोष्ट आहे. गावोगावी फिल्टर होऊ लागलेत, गावोगावी प्रगती होऊ लागली. आमच्या गावामध्ये काय देखील होणं गेले. जी मंदिराची पट्टी जमली आम्ही तेव्हा ती औषध फवारणी आम्ही स्वतः केलेली आहे ही सगळी. ग्रामपंचायत कसलंही दखल घेतलेलं नाही याच्यामध्ये. गावातल्या पूर्ण ग्रामस्थाला विचारा, कसलं देखील काय ग्रामपंचायतचं काय देखील नाही. हे का साहेब, ही बघा व्यवस्था, सौर ऊर्जेची व्यवस्था बघा. त्याला पाणी नाही, पाणी आहे भरपूर, ते मोटर बिघडले, ती मोटर नीट नाही. ही बघा सापळा तशाल तसा आणि सिंटॅक्स तिकडे आहे. एक वर्ष झालं कंटिन्यू मध्ये बंद आहे. ज्या वेळेस अमोल पाटील सरपंच होते त्यावेळेस फक्त एक रस्ता झालेला आहे. त्याच्या पुढं कसला खडूक टाकला नाही, कोण काय केलं नाही. तो का साहेब, तिथं पाणी किती थांबलंय बघा. अजून लेकरावाला चिखल्या हुलाल्यात शाळेत जाताना. तरी या गावामध्ये सरपंच उपसरपंचांनी येऊन पाहणी करावी. ही रस्ते, पाण्याची सोय, पाण्याचं फिल्टर हे महत्वाचं त्यांनी बसवून द्यायला पाहिजे. साहेब, रस्ते सांगितले तुम्हाला, ही पाण्याची सांगितलो आणि शाळेचं पण सांगतो. अक्षरशः शाळा गळाले साहेब. शाळेमध्ये लेकरं कसं बसायचं? शाळा दुरुस्ती नाही, काय नाही. सरपंच उपसरपंच काय करत नाहीत. आमदार आणि खासदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी थोडं लक्ष देऊन आमच्या गावची सुधारणा करावी. ही मंदिराकडे जायचा रस्ता साहेब, हे का गवत, थोडं तरी ग्रामपंचायतने लक्ष द्यायला पाहिजे. लहान लेकरं कुठून येणार आहेत आणि कसं राहणार आहेत या गावामध्ये? इचुकाट्याचं आमच्या गावकऱ्याची एवढी उत्पन्न आहे की सगळं गाव फवारू शकतो आम्ही. कारण की योगा बघा, ह्याच्यामध्ये लेकरं कसं फिरणार आमचे? आणि हा रस्ता तर बघा योगा, लाईट नाही इथं, काय नाही.
सोय नाही, लाईटीची सोय नाही, रस्ते.
उगं थोडं तरी लक्ष ग्रामपंचायतनं आणि द्यायला पाहिजे.
Jaibharat News साठी प्रतिनिधी जीवन जाधव.